वरुड तालुक्यातील ग्रामपंचायत सुरळी येथे आमरण उपोषण. उपोषणकर्त्याची थेट रेड झोनमध्ये घरकुल देण्याची मागणी. परंतु अशी मागणी त्यांनी का केली? कारण की ग्रामपंचायत सुरळीमध्ये रेड झोनमध्ये अनेकांना घरकुल दिल्याचा त्यांनी दावा केला. प्रत्यक्षामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, कशा संदर्भात ते उपोषण आहे, याविषयी सविस्तर जाणून घेऊया. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांचा व्हिजन आहे की प्रत्येकाला घर, प्रत्येकाला पाणी, प्रत्येकाला शिक्षण या आवश्यक गरजा पूर्ण करण्याच्या संदर्भात प्रधानमंत्री आवास योजना, ग शबरी योजना, ठक्करबाप्पा योजना अशा वेगवेगळ्या विभागासाठी, वेगवेगळ्या जातीसाठी अनेक योजना आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षापासून सुरळी गाव येथील एक जे नागरिक ते घरकुलापासून वंचित आहे. त्यासाठी आज अनेक आंदोलनानंतर, अनेक तक्रारीनंतर, अनेक उपोषणानंतर ते आज त्यांनी ह्या उपोषणाचा स्टँड घेतला आहे. काय नेमकी तुमची समस्या आहे, काय नेमकं तुमचं मत आहे,
माझ्यावर जेवढा अन्याय होऊन राहिला तर, तर या ठिकाणी गावामध्ये कोणावरही अन्याय नाही आहे. मी मातंग समाजाचा असून माझा एकटाच परिवार आहे या ठिकाणी. माझा परिवार म्हणजे आम्ही तिघं भाऊ आहे. घरकुल वावडीवाडी मा मागण्या केल्या सरपंच, सचिव, ते सचिव ग्र आबादीमध्ये जायचं बा, त्या जागेवर आम्ही तुला घरकुल देत नाही, रेड झोन आहे जागा.
त्यांचं म्हणणं काय आहे त्यावर?
त्या ठिकाणी दहा बारा घरकुल दिलेले आहे. आता तीन तीन चार घरकुल तीन दिलेले आहेत, दोन तीन घरकुलं बांधकाम चालू आहे. आताही सुद्धा मागितलं तरी प्रश्नाचे उत्तर गलत देत आहे. उत्तर मागितलं, मी कागद व्यवहार केले, यांच्यासमोर माहितीचा अधिकार मागितला तर मागितलं होतं अधिकारी गल गलत आहे. तहसीलदारही बोलून राहिला का त्यालाच विचारा, ग्रामपंचायतीला विचारा, बी डी ओला म्हटलं तर बी डी ओ म्हणते त्यालाच विचारा, कलेक्टरला म्हटलं तर कलेक्टरही म्हणते त्यांनाच विचारा, हे आमच्याकडे आहे नाही, त्या ग्रामपंचायत सचिव करून. तर यासाठी मला या त्याच जागेवर घरकुल पाहिजे, नाही भेटल्यास रेड झोनच्या जागेवर तर या गावातील रेड झोनवर रेड झोन अतिक्रमण हटवून सिन्हा गाव मुक्त करा. आणि मला त्या जागेच्यावर नसन देत असाल तर शासकीय या गावातील जे बी काही तुमची जमीन घेऊन द्याल किंवा काही द्याल त्या ठिकाणी.
काय तुमचं नाव काय पूर्ण?
सतीश नामदेवराव तायवाडे, सुरडी. तसेच माझा भाऊ आहे लहान सुरेश नामदेवराव तायवाडे, त्यांची पत्नी उपास उपोषणाला संगीता नाव सुरेश तायवाडे. तर मी बी उपोषणाला आहे, माझा परिवार घेऊन इथं बसलेलो आहे.
अजून येथे काही ग्रामस्थ आहे. भाऊ, काय नेमकी मागणी आहे? ग्रामपंचायतकडे वारंवार यांनी तक्रारी करून काय झालं नाही, काय त्याच्यात वस्तुस्थिती आहे, सत्यता आहे?
माझं मत, मी किशोर हेलोडे, सुरडी गावचा एक रहिवासी आहे आणि आपलं ग सतीश भाऊ तायवाडेंनी वारंवार तक्रारी दिल्या, परंतु त्यांच्या तक्रारीची कुठल्याही प्रकारची या ग्रामपंचायतीनं दखल न घेता त्यांना घरकुलापासून वंचित ठेवले आहे. आणि मी तर एकच म्हणेन, जर त्यांना घरकुल रेड झोनच्या जागेमध्ये नाही मिळत आहे तर बाकी जे रेड झोनमध्ये घरं म्हणजे घरकुल योजना दिलेल्या आहे त्या पूर्णतः पूर्ण रेड झोन तो अतिक्रमण हटून ह्या माणसाला शासकीय जागेत घरकुलाची योजना प्राप्त झाली पाहिजे असे माझे मत आहे.
समजा आताही आपल्याला या मागणीची दखल घेतली नाही तर आपला आंदोलनाचा पवित्रा काय राहील?
आंदोलन हो आंदोलनासोबत उपोषण चालूच राहील. जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी हटणार नाही. अगर न्याय नाही मिळाला तर मी पूर्ण परिवारासहित इथं आत्महत्याही करू शकतो. हे माझी तयारी आहे, कारण माझं घर हे मातंग समाजाचं या ठिकाणी एकटंच आहे आणि मी ज्या माझ्या वेळोवेळी अन्याय अत्याचार होतच आहे, देऊ नाही शकत. देवेंद्र भाऊ फ फडणवीसला सुद्धा आणाल तर आम्ही देऊ नाही शकत, यांचे वारंवार असे उत्तर आहे. मी यांच्यासोबत कागदी व्यवहार करत आलेलो आहे, महापाशी पूर्णच आहे कागदी व्यवहार आहे.
की जर गावात रेड झोन आहे तर इतरांना घरकुल मंजूर का केले? जर त्यांना घरकुल मंजूर केले तर आम्हाला घरकुल मंजूर का केलं नाही? जर समजा हा रेड झोन रद्द करून आम्हाला घरकुल मंजूर करून द्यावं देण्यात यावं, अन्यथा त्याच रेड झोनच्या एरियात ज्या लोकांना घरकुल मंजूर करण्यात आलेले आहे त्या त्यांना मंजूर कोणी केलं त्या दोषीवर कारवाई व्हावी. अत्यंत साजक माफक अशी मागणी त्यांनी केलेली आहे. पाहत राहा अशाच नवीन नवीन बातम्यासह व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.